रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
लोकनेते सदाशिवराव मंडलिक कागल तालुका सहकारी साखर कारखाना हा सदाशिवराव मंडलिकांच्या गेल्या पन्नास वर्षाच्या स्वप्नाची स्वप्नपूर्ती आहे. हजारो शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, सभासदांच्या, हितचिंतकांच्या घामाच्या पैशातून उभारलेलं ते पवित्र मंदिर आहे. काल एका कार्यक्रमामध्ये भारती पवार यांनी कारखाना कर्नाटकमधल्या एका नेत्याला विकला असा आरोप केला. खरं तर अशा पद्धतीचा आरोप करणं म्हणजे सदाशिवराव मंडलिकांचा अपमान करण्यातला प्रकार आहे. सदाशिवराव मंडलिकांच्यावरती प्रेम करणाऱ्या लाखो कार्यकर्त्यांचा, सभासदांचा अपमान करण्यातला प्रकार आहे. कदाचित त्यांना विसर पडला असेल, दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये सदाशिवराव मंडलिकांच्यावरती शरद पवार एका कार्यक्रमामध्ये बोलताना त्यांची जीभ घसरली होती आणि ते म्हणाले होते की सदाशिवराव मंडलिकांचं आता वय झालं आहे, बैल म्हातारा झाला की त्याला बाजार दाखवायचा असतो. आज कदाचित तशाच पद्धतीचं म्हणजे बोलणं आज भारती पवारांच्याकडून झाले असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही, कारण सदाशिवराव मंडलिकांचा साखर कारखाना हा सदाशिवराव मंडलिकांचं स्मृतीस्थळ म्हणून कागल तालुक्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातील जनता आज त्या कारखान्याकडे बघते आणि या कारखान्याचा अपमान करणं हे कागल तालुक्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातील मंडलिकांच्यावरती प्रेम करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही कार्यकर्त्याला ते मान्य नाही आहे. आणि या निवडणुकीमध्ये कदाचित म्हणजे कारखाना विकला गेला असं म्हटल्यानंतर कदाचित ही निवडणूक आपल्याला सोपी जाईल असं कदाचित विरोधकांना वाटत असेल, तर याचा उलटा परिणाम होणार आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये शरद पवार म्हातारा बैल म्हटले त्यावेळेला जो परिणाम जा झाला हाच परिणाम आता या निवडणुकीमध्ये सुद्धा होणार आहे. आणि कारखाना म्हणजे सहकारातलं त्या भारती पवारांना काय कळतं याचं मला आश्चर्य वाटतं की साखर कारखाना अशा पद्धतीनं विकता येतो का? साखर कारखाना मला वाटतं त्यांना सहकारातलं स सुद्धा माहिती आहे की नाही, हे म्हणजे सहकारातलं स सुद्धा माहिती आहे की नाही हे सुद्धा म्हणजे हास्यास्पद वाटावं अशा पद्धतीचं हे त्यांचं बोलणं आहे. त्याच्यामुळं कागल तालुक्याची जनता, कोल्हापूरची जनता, कोल्हापुरात मंडलिक साहेबांच्यावरती, मंडलिक कुटुंबियांच्यावरती प्रेम करणारी मतदार जे आहेत या लोकसभेच्या निवडणुकीतले, हे नक्की त्याची किंमत किंवा त्याचं फळ त्यांना येणाऱ्या या निवडणुकीमध्ये देणार आहेत. ही लोकसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून म्हणजे खरं तर ह्या भारती पवार बोलल्या, ह्या भारती पवारांचा बोलवता धनी वेगळाच आहे. फक्त ह्या वरिष्ठ नेत्यांना खुश करण्यासाठी भारती पवार ह्या अशा पद्धतीच्या बोललेल्या आहेत. आणि खरं तर साखर कारखाना विकताना त्याची प्रोसेस काय असते याबद्दलची माहिती कदाचित भारती पवारांना नसावी, त्यांनी ही माहिती करून घ्यावी.
म्हणजे अशा पद्धतीची विनंती मी आपल्या प्रसारमाध्यमाच्या वतीनं करतो. हा साखर कारखाना गेली चोवीस वर्ष अगदी सक्षमपणे चालू आहे. मला वाटतं कोल्हापूर जिल्ह्यातील यावर्षी म्हणजे ऊसाची बिलं तर पूर्ण अदा केलेली आहेत, त्याचबरोबर तोडणी ओढणी आणि जो काही कमिशन दिलं जातं ते शंभर टक्के दिलेला एकमेव कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखाना म्हणजे आमचा लोकनेते सदाशिवराव मंडलिक कागल तालुका सहकारी साखर कारखाना आहे. आणि ज्यावेळा हे आज आम्ही वर्तमानपत्रामध्ये वाचलं, एका प्रसिद्ध वर्तमानपत्रामध्ये हे वाचलं, मला आश्चर्य वाटते त्या वर्तमानपत्राचं सुद्धा की अशा पद्धतीच्या प्रसिद्ध असणाऱ्या पत दैनिकानं सुद्धा अशा पद्धतीचं म्हणजे फ्रंट पेजवरती कशासाठी ही बातमी छापली हेही कळत नाही आहे. म्हणजे ज्यावेळा आम्ही ही